लातूर शहरातील डॉक्टर एजाज शेख यांच्या अपेक्स हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन सोहळा लातूर शहरातील खोरी गल्ली, पोस्ट ऑफिसजवळ मोठ्या उत्साहात पार पडला. अपेक्स हॉस्पिटलच्या स्थापनेमुळे लातूरकरांसाठी एक नवीन आणि विश्वासार्ह आरोग्य सेवेचा पर्याय उपलब्ध झाला आहे. या उद्घाटन समारंभासाठी खासदार, आमदार, नगराध्यक्ष, समाजसेवक, मौलवी, शहरातील डॉक्टर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत फीता कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी औसा शहराचे नगराध्यक्ष अफसर शेख म्हणाले, डॉक्टर एजाज शेख यांनी कोरोनासारख्या महामारीत उत्तम सेवा दिली. त्या काळात त्यांनी केलेल्या कार्याचे मी स्वतः साक्षीदार आहे. अपेक्स हॉस्पिटलमुळे लातूरकरांना दर्जेदार व तत्पर आरोग्य सेवा मिळणार आहे. तसेच डॉक्टर हनुमंत किडीकर यांनी सांगितले की डॉक्टर एजाज शेख यांचे कौशल्य नक्कीच कामाला येईल, रुग्णांची सेवा होईल आणि लातूरकरांना उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध होतील. या प्रसंगी हॉस्पिटलचे अत्याधुनिक यंत्रसामग्री, सुसज्ज विभाग, आपत्कालीन सेवा, जनरल व ICU विभाग नागरिकांसाठी खुले करण्यात आले.
जे उद्घाटन झालं, त्या उद्घाटन प्रसंगी आपल्या लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजीराव पारगे, औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब व मी प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होतो. त्यांना प्रथमतः माझ्या वतीनं, आमच्या सह्याद्री परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि या खोरीगल्ली परिसरातील जे नागरिक आहेत, जे रुग्ण आहेत, त्यांची सेवा हे एजाज शेख सरांच्या हातून व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण त्यांचं ह्या वैद्यकीय फील्डमधलं जे नॉलेज आहे, जसं की मधुमेह असेल, हायपरटेन्शन असेल, इन्फेक्शन डिसिजेस असतील, त्यांचं ज्ञान जोखडण्याजोगं आहे. कारण मागील 4-5 वर्षापासून मी त्यांच्या संपर्कात आहे. ते त्यांचं काम मी जवळून पाहिलेलं आहे. तर त्यांचं चिकित्सक बुद्धी आणि त्यांचं जे कौशल्य आहे, अशा पेशंटला ते कितीही क्रिटिकल जरी असेल तर त्यातून बाहेर काढण्याचं त्यांचं जे कौशल्य आहे, आम्ही जवळून बघितलेलं आहे. आणि इथे या खोरीगल्ली परिसरातील त्यांची जे कौशल्य आणि ज्ञान आहे कामाला येईल आणि इथल्या रुग्णांची सेवा होईल अशी मला अपेक्षा आहे. परत एकदा माझ्या वतीनं आणि आमच्या सह्याद्री परिवारांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज लातूर शहरामध्ये अपेक्स हॉस्पिटलचं शुभारंभ उद्घाटन झालेला आहे. या प्रसंगी माननीय खासदार साहेब, आमदार साहेब, सर्व सन्माननीय व्यक्ती, आपल्या जिल्ह्याचे आमिर साहेब या ठिकाणी उपस्थित होतोय. खरं पाहता अपेक्स हे या ठिकाणी आपल्या माझ्या औसा शहरासाठी, औसा तालुक्यासाठी एक ब्रँड आहे. कारण कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये अतिशय चांगले सेवा देण्याचं काम डॉक्टर एजाज शेख यांनी केलेलं आहे. त्याचा मी शहराचा नगराध्यक्ष म्हणून स्वतः साक्षीदार आहे.
24 तास, 24 तास या ठिकाणी ते रुग्णालयातच झोपत होते त्यावेळेस आणि अतिशय अफरातफरीच्या त्या वातावरणामध्ये चांगली अशी अनुभवी अशी सेवा देण्याचं काम त्यांच्या हातून झालेलं आहे. त्यांचं शिक्षणही चांगलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी जो अनुभव पुण्यासारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेतलेला आहे, त्याचा या जिल्ह्याला निश्चितपणे या ठिकाणी फायदा होणारच आहे, याचा या ठिकाणी मला विश्वास आहे. त्यांच्या हातून रुग्णांना चांगली सेवा मिळो आणि रुग्णांना उत्तम आरोग्य लाभो, हे या ठिकाणी मी प्रार्थना करतो.
न्यूज एक्सप्रेसकरिता लातूरवरून सलीम शेख यांची रिपोर्ट.